मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे 7/12 या नामांकित मैदान. या मैदानात आज पाहूया कोणकोणती बैल आली आणि कोणकोणते पैरे आहेत. नमस्कार. हो जय काय तुम्ही? काय नाव वासराचं? चेतक. कुठल्या गावचा? होय. कधी घेतलं वासरू? नवीन आणले. सुट्टीवाला आहे का रिटायर झालाय? सुट्टीवाला आहे. नाद करताय. आज कुणा संग नियोजन आहे? घरची गाडी आहे. होय, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. काय हे नाव? रायफल. होय. हे कुठल्या गावची रायफल? आंग्रेवाडीची रायफल ना? त्या दिवशी फायनलला राहिलेली आहे का ना? कुणा बरं होत त्या दिवशी?
सुंदर मुरुमकरांचं सुंदर.
मुरुमकरांचा सुंदर ना? चांगली गाडी पळती नाही. आज कसं नियोजन आहे?
दादांनी केलेलं आहे.
दादाने केलंय?
दादांनी नाचू ड्रायव्हरने केलेलं.
चालतं, त्यांचं नियोजन असतं चांगलं. शुभेच्छा तुम्हाला. कुठली बैल घेऊन आलाय आज? हा, होय. तो कुणाचा आहे? तुमचा आहे होय. काय नाव आहे? शंभू. तो कुठल्या गावचा शंभू? माळशिरचा शंभू. आज कसं नियोजन आहे शंभूचं?
संभाजीनगरचा बैल.
संभाजीनगरचा आहे. बाहेरचा पायरा केलाय. चालतंय. नमस्कार. काय नाव आहे याचं? कुठल्या गावची? पुण्याची आहे. आज कसं पायऱ्याचं नियोजन केलं यांनी केले होय?
पायऱ्याचं नियोजन हे पुण्यावाल्यांचा तापकिरांचा बंटी.
होय. किती वाजता सकाळी आला इथं?
इथं आलोय 8 वाजता.
8 वाजता आला होय. मैदान टॉपचं आहे आज.
नाही, मैदान चांगलं आहे.
आहे का ना?
हो, पळाय रान चांगलं आहे, मैदान चांगलं आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काय नाव हेच आहे?
राघू.
राघू. कुठल्या गावचा?
बुध.
बुधचा राघू. आज कसं नियोजन लावलंय?
आज आहे वासरा संगत आपलं.
कुठलं?
आपलंच आहे घरचं.
कुठल्या गावचं पण?
बुधातलंच.
बुधातलंच आहे.
हो.
हे कुठल्या खांदी पाहणार?
डावीनं.
आणि ती उजवी नव्हे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मांगडे तात्यांचा वजीर पण दाखल झालाय बघा मैदानात. नमस्कार. तात्या नाही ते आलं? कसं नियोजन केलं आज?
बोरबागच आज बोला.
होय. आज तिकडचं आहे होय. घाटावर इकडचं नाही गेलं. सुंदरला आणलं नाही होय आज? होय, चालतंय. नमस्कार. कुठले बैल आणले आज?
कुठं आहे?
खालती गेला पाटील दाखवायला.
फाटी दाखवाय नेलाय. चालतंय चालतंय. नमस्कार भैया, काय आहे नाव? कुठल्या गावचा चेतक? भोरचा. भोरचा का घोटचा?
Bore bore bore.
Bhor. किती वाजता आल्याला?
सकाळी आले 7 वाजता.
7ला आलाय. कसं नियोजन आहे पायऱ्याचं?
बाहेर आहे इथलंच केलंय नानांनी.
होय, चालतंय. मित्रांनो 301 हरण्या पण दाखल झालाय. नमस्कार, आज कसं नियोजन लावलंय?
आज गपचीच गाडी.
घरची गाडी, त्यासोबत कोण पाहणार?
चालते.
कावाली.
कबाली.
कोणचा?
ही गाडीला स्पीड लय लागतं का हो हरण्याच्या आणि कबालीच्या? ही गाडी आधी कुठल्या मैदानात पळालेली?
भरपूर मैदानात गाडी पळाली.
होय, राहिलीच बऱ्यापैकी हे ना.
भारत मैदानात पळाली, राहिलेली पळून तेव्हा राहिलेली.
चालेल चालेल.
आज सगळी टॉपची बैल आली असतील हे का ना?
हा हा आली.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कुठल्या गावचा बैल आहे हो हा? काय नाव आहे? एका कासऱ्या आहे. आणि हा हा पण तुमचाच आहे रामा. आज कसं पायऱ्याच नियोजन लावलंय?
लावलेलं आहे आमच्या इकडं शेटनं.
होय, तुमच्या इकडचाच आहे का दुसरा आहे?
नाही, तुमच्या इकडचं.
गाठावलाय?
हो,
किती दिवस झाले इकडं आलाय?
15 दिवस झाले.
होय, गावला का गट गावला का?
हो, गावला.
चालतंय, शुभेच्छा. शेवाळ्याबांचा पाखऱ्या दाखल झालाय. आज कुणा संग नियोजन केले भैया? सांगितले का आबांनी? का नाही का?
बकासूर.
मकासूर आहे. मोठं नियोजन केले आज.
आप बोल की तुझ्याकडे कॅमेरा.
ही गाडी त्या दिवशी एक नंबर केला ना ह्या गाडीनं.
हा, सासवड.
ह्या गाडीला तोंडाला लय गती लागते ना हो, हे का नाही?
जास्त गती येतो
दोन्ही एका मापाची बैल आहे ती, पाखऱ्या पण आपला आणि बकासूर पण.
एका मापाची.
शुभेच्छा तुम्हाला. आबा आलं नाही ती?
येणार.
नाही, आबा बहुतेक मागून आहे.
चालतंय चालतंय. कुठल्या गावचा आहे हो?
आरळे.
रणवीर. आज कुणा संग नियोजन केलं रणवीरचं?
आज सापचा रोमन आहे.
माहीत नाही. हा, रोमन आहे.
सापचा रोमन.
तुमचा बैल आहे?
हा,
ह्यो कुणाचा आहे लाडू?
हे वडूतातला बैल आहे.
कुठल्या?
वडूथ वडूथ.
वडूत.
हा
होय, फायनल झाली ती का व्हायचं?
हा, बैल सगळे मोठे मैदान राहतो आपण, यात्रेचे मैदान बघून बैल काढतो.
होय, आज पण नामांकित मैदान आहे.
हा, आज पण नामांकित मैदान असतील तेवढ्यातच बैल.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
काय नाव त्याचं? रायबा. रायबाचं आज कोणासंग नियोजन केले हो? संभाजीनगरचा बाजी. बिसलरी कशाला आणल्या?
पाणी प्या.
पाणी प्यायला एवढ्या आयला लय लागते, लय लोक आले ती म्हणजे संघ. किती जण आले ती?
7-8 10 जण आहे.
10 जण आहेत ती ना? खर्च भरपूर होतोय म्हणजे. फायनल झाली ती का त्याचं?
झाले ते.
झाली ती. कुठल्या खांदी पडतोय?
दोन्ही खांदे.
चालतंय. बकासूरला पण आणलाय. आत्ताच आला ना मोहिल शेठ?
आत्ताच उतरलाय बकासूर बघा. आज पायऱ्याचं नियोजन मामाने केले, त्यामुळे पळतानाच दिसेल आपल्याला. नमस्कार, कुठलं गाव?
पुसेगाव. पुसेगावचा.
पुसेगाव. आज कुठली बैल आणली?
दैवत. पलीकडला दैवत.
ह्याचं दैवत
नाही हो काय दैवत.
आणि त्याचं होय. आज कसं पायऱ्याचं नियोजन?
दोघे एकत्र.
हे दोन्ही पाहणार आहे ती घरची आहे ती का?
हो, जवळच आहे.
हा, जवळची आहे ती होय. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. वाडीचा बादल आहे ना?
हो.
बादल तब्येत लय वाढल्या त्याच्या.
हो.
आज कुणासंग नियोजन केलं भैया?
जीवन ड्रायव्हरच्या सुंदर.
जीवंडावर सुंदर मोठा पायरा केलाय.
हो. केला.
ही गाडी आधी पळालेली का? नाही पळाली, पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच आहे.
ह्याला कुठल्या खांद्याच घालताय?
दुई गांधी आहे.
ह्यो कुठनं बी चालतोय ना, काय टेन्शन नाही कुठे जरी गाडी लागली तरी.
हो. हो.
हे का नाही? शुभेच्छा भैया तुम्हाला. मित्रांनो, गुरसाळ्याचा गजा पण दाखल झालाय. ह्यो गजा आहे ना गुरसाळ्याचा गजा, ही मालक आहे ती गजाचं. आज कुणासंग नियोजन केलंय?
आज घरचाच गेल्या वर्षी पळालेला साज रावण.
गेल्या वर्षी पळालेला
गेल्या वर्षी इथं राहिलेली गाडी.
राहिलेली होय. मग चांगलं नियोजन होतं तुमचं गेल्या वर्षीचं.
3 नंबर केलं होतं गेल्या वर्षी.
3 नंबर केलेला. तर किती दाती झाला गजा?
चौसा झाला.
चौसा झाला. चालतंय. नमस्कार, कुठनं आलाय? गाव कुठलं? मालक का लागतोय ते?
देवी खिंडी.
कुठली बैल आणली?
देवी खिंडीचा तांडव.
ह्याचं काय नाव? तांडव.
तांडव.
आणि त्याचं
त्याचं नाव माहित नाही.
नाव माहित नाही. बैल आणली ती पण नाव माहित नाही.
नवीन आहे नवीन आहे.
नवीन आहे होय. मग नाव ठेवायचं नाही, बारसं घालायचं त्याचं.
ठेवा आता तुम्हीच मग.
होय,
पाण्यात घाल.
ठेवा आता काय तरी तुमच्या आहे ना. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बकासूर पण मैदानात दाखल झालाय. बकासूर. रणजित सर नमस्कार.
नमस्कार.
आज कोणी केलं नियोजन?
मामाच.
मामाने केले. आज पायरा काय आहे?
चांगला आहे.
चांगला आहे, मोठं मैदान आहे. चालतंय.